नमस्कार भक्तजनांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, आता आपल्याकडे दिवाळीचे धामधुमीचे दिवस चालू असताना आपण दिवाळीमध्ये आपलं घर अगदी आनंदमय प्रकाशमय करत असतो. सगळं कशासाठी? फक्त माता लक्ष्मीसाठी. माता लक्ष्मी आपल्या घरी विराजमान व्हावी, आपल्या घरात सुख समृद्धी ऐश्वर आरोग्य सर्व काही आपल्याला लाभावं यासाठी आपले सर्व प्रयत्न चालू असतात. पण मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक धनत्रयोदशीला करायचा असा खास उपाय जो मी तुमच्यासाठी आणलेला आहे तो म्हणजे 11 लवंगांचा अगदी प्रभावशाली असा उपाय जो की माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण करायचा आहे. मित्रांनो, हा उपाय जो आहे तो तुम्ही धनत्रयोदशीला असेल, नरक चतुर्थी आणि लक्ष्मीपूजन या तिन्ही दिवशी कधीही करू शकता मित्रांनो, किंवा तिन्ही दिवशी केला तरीही अतिशय उत्तम आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आपल्या या चॅनेलवरती नेहमीच नवनवीन उपाय, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे उपाय, विविध पूजा पद्धती यांची माहिती घेत असतो. तर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला आपला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये माता लक्ष्मीचा जय जयकार करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण आपल्या दिवाळीमध्ये माता लक्ष्मीसाठी विधिवत अशी पूजा करत असतो, पण त्या पूजेमध्ये आपण लवंगांचा उपाय, अगदी छोटासा उपाय जो की माता लक्ष्मीला प्रसन्न करणार आहे. माता लक्ष्मीला लवंग, वेलची अशा विविध ज्या काही आपल्या वस्तू असतात त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कमळगट्ट्यांचे मणी असतील, कवड्या असतील आणि त्यामुळेच माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. अगदी आपण सगळं काही घरामध्ये पाची पक्वान केलं नाही तरी चालेल, पण माता लक्ष्मीच्या पुढ्यामध्ये जेव्हा लवंगा येतात, वेलची येते, कमळगट्ट्याच्या माळा येतात किंवा कवड्या येतात, समुद्र मंथनातून निघालेले शंख येतात, ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात आणि तिला त्या वस्तू तिच्या मनाला प्रसन्न करत असतात. बघता क्षणी तिला प्रसन्नता वाटत असते. त्यामुळे मित्रांनो, अशा वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला धनत्रयोदशी दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये तुम्हाला अवश्य आणायच्या आहेत. तर आज आपण जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीच्या दिवशी केवळ 11 लवंगांचा असा चमत्कारिक उपाय जो तुम्हाला करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये संपत्ती, आरोग्य, सुख, शांती नांदणार आहे. म्हणूनच म्हटलेलं आहे, लवंग जरी लहान असली ना तरी तिचे परिणाम खूप मोठे असतात. अगदी एखाद्या व्यक्तीला ना अगदी रात्री त्याचं आयुष्य बदलू शकते, रात्री त्याला करोडपती बनवू शकते, एवढी एवढी महत्त्वाची ही लवंग आहे. आणि या लवंगेचा उपयोग जर धनत्रयोदशी माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये जर तुम्ही केला तर त्याचा परिणाम तुम्हाला दुपटी तिपटीने आणि लवकर बघायला मिळत असतात. कारण की या दिवसामध्ये माता स्वतः स्वतः पृथ्वीतलावरती आलेली असते आणि भ्रमती करत असते आणि कोण भक्त माझ्यासाठी कोणती सेवा करत आहे ते ती बघत असते आणि त्या सेवेप्रमाणे ती त्याचं सगळं काही दुःख आहे ते हरण करत असते. त्याचं काही त्याने पाप केलं असेल ते सुद्धा संपवत असते, त्याचे भोग संपवत असते आणि त्याच्या घरी सुखसमृद्धी नांदावी यासाठी त्याला आशीर्वाद देत असते मित्रांनो.
म्हणूनच आपल्याला या शुभ दिवशी नवनवीन असे योग तयार झालेले असतात, आपल्या पत्रिकेचे ग्रहमान बदललेले असतात आणि आपण असा जर छोटासा उपाय या दिवशी केला तर नक्कीच आपलं सगळे ग्रहमान व्यवस्थित होऊन आपलं आपलं जीवन हे बदलू शकतं. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. मित्रांनो, धनत्रयोदशी हा दिवाळीचा पहिला सण, अत्यंत शुभ दिवस. या दिवशी धन्वंतरी भगवान समुद्र मंथनातून प्रकट झाले होते आणि अमृतपात्र हातात घेऊन आले होते. म्हणूनच या दिवशी आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचं पूजन केलं जातं. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असताना आपण जर आपल्या घरामध्ये स्वच्छता केली, प्रकाश केला, सुगंधमय असं आपल्या घरातलं वातावरण केलं तर त्या घरामध्ये माता जी आहे ती कायमस्वरूपी निवास करत असते आणि त्यामुळेच आजचा दिवस खूप खास आहे, सर्वात शुभ मानला जातो. या दिवाळीचे पाचही दिवस अत्यंत शुभ असतात. लक्ष्मी दिवस हा जो आहे, लक्ष्मीपूजना, तो अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी पण हा तुम्हाला लवंगांचा उपाय आवश्यक केला पाहिजे, ज्यामुळे तुमच्या घरातील वादावाद असतील, घरामध्ये कोणाला नोकरी लागत नसेल किंवा घरामध्ये तुमच्या पैसा पाणी टिकत नसेल, पैसा पाणी सतत पाण्यासारखा जर जात असेल तर तुम्हाला माता लक्ष्मीसाठी लवंगांचा उपाय करणं अतिशय महत्त्वाचं आहे. लवंग हा केवळ मसाला नाही तर एखाद्या दैवी शक्तीचं स्वरूप त्याच्यामध्ये दडलेलं आहे असं आपलं शास्त्र सांगते मित्रांनो. तो वायू व अग्नी तत्वाशी संबंधित आहे. म्हणूनच लवंगांचा उपयोग पूजेत किंवा होमामध्ये, तांत्रिक उपायांमध्ये केला जातो. लवंग नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि मन आपलं जे आहे ते स्थिर करत असतो आणि धनप्राप्तीचा योग जो आहे तो आपल्याला तो मिळवून देत असतो. त्यामुळे धनप्राप्ती जर तुम्हाला हवी असेल तर लवंगांचा हा उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजना दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करून घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये रात्री तुम्हाला एक जे आहे ते तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्याच्यावरती तुम्हाला 3 किंवा 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला 11 लवंगा ज्या आहेत त्यावर ठेवून ते प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यावरती थोडंसं तुपाची धार तुम्हाला सोडायची आहे आणि त्यावरती थोडीशी चिमूटभर साखर तुम्हाला सोडायची आहे. आणि हे अर्पण करताना तुम्हाला ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ईशान्य कोपरा हा माता लक्ष्मीसाठी आपण मानत असतो. माता लक्ष्मी त्या त्या दिशेतून आपल्या घरात येत असते आणि त्यामुळेच आपल्याला त्या कोपऱ्यामध्ये जी धनाचा कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये हा जो उपाय आहे तो तुम्हाला नक्की करायचा आहे मित्रांनो. हा उपाय लक्ष्मी आगमनासाठी आहे मित्र. दुसरा असा उपाय म्हणजे लवंगांचा एक जोड तुपात बुडवून दीपामध्ये तुम्हाला तो लावायचा आहे. तो माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित असलेल्या तुपाच्या दिव्यामध्ये करा. त्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मक शक्ती दूर होत असते. उपाय तिसरा, घरात सतत जर वाद होत असतील, तणाव असेल, घरामध्ये छोट्या छोट्या कारणावरून जर तुमच्या भांडण होत असेल तर 11 लवंगांचा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. 11 लवंगा ज्या आहेत माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये त्याचं पूजन करायचं आहे. त्याच्यावरती हळद कुंकू अक्षता व्हायचे आहेत. 11 वेळा महालक्ष्मीचं तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला तुमची मनोकामना सांगायची आहे. आमच्या घरातील वादावाद राहू देत किंवा आमच्या घरात कोणताही वादावाद होऊ देऊ नको. आणि त्यानंतर त्याची पोटली बांधून ती तुम्हाला मुख्य दरवाजाच्या वरती बांधायची. घरामध्ये कलह कमी होतो. जर कोणाची वाईट नजर लागत असेल त्यामुळे सुद्धा घरामध्ये कलह होऊ शकतो. जर अशा 11 लवंगा जर तुम्ही तुमच्या दरवाजाच्या वरती बांधल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला परिणाम बघायला भेटू शकतो. पण हा उपायसुद्धा धनत्रयोदशी किंवा लक्ष्मीपूजन या दोन्ही दिवशी कधीही तुम्हाला रात्री करायचा आहे मित्रांनो. उपाय चौथा आहे, ज्यांना कर्जाच्या ओझ्याने त्रस्त आहेत, कर्ज लवकर फिटत नाही, त्यांनी 11 लवंगा ज्या आहेत त्या काळ्या कपड्यात बांधून शनिवारच्या दिवशी, बघा आज शनिवार आहे, धनत्रयोदशी आहे, आजच्या दिवशी नदीच्या पात्रात तुम्हाला प्रभावित करायचे आहे. त्यामुळे कर्ज कमी होतं आणि तुम्हाला धनलाभ हा होऊ शकतो आणि कर्ज तुमचं कायमचं निघून जाण्याची एवढी ताकद या लवंगांमध्ये आहे मित्रांनो. पण तुम्हाला तुमचं ते नदीच्या पात्रामध्ये सोडताना तुमची इच्छा बोलायची आहे, माझ्या कर्जातून माझी मुक्तता होऊ दे, असा मंत्र जो आहे तो तुम्हाला बोलायचा आहे. व्यवसायात अडथळे येत असतील तर दुकानात किंवा ऑफिसमध्ये लक्ष्मी मूर्तीसमोर रोज 11 लवंगा तुम्हाला ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला 11 लवंगांचा भोग तुम्हाला दाखवायचा आहे. ओम ह्रीं क्लीं लक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. त्यामुळे ग्राहक वाढतात आणि व्यापार आपला फुलत असतो मित्रांनो. उपाय म्हणजे सहावा, आरोग्य लाभासाठी लवंग तुपात भाजून घरात तिचा धूर करा. रोगराई आणि वाईट शक्तीपासून तुमची मुक्तता होणार आहे. उपाय आहे सातवा, धनत्रयोदशीच्या रात्री लक्ष्मी पूजेत दीपाजवळ लवंग ठेवा. पूजा झाल्यावर ती लवंग आपल्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायची आहे. त्यामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद कायम तुमच्यावरती राहणार आहे. उपाय नंबर आठवा, लवंगांचा कापुरासोबत धूर जो आहे तो घरामध्ये करायचा आहे. त्यामुळे सुद्धा निगेटिव्हिटीची ऊर्जा जी आहे ती नष्ट होत असते. उपाय आहे नववा, 11 लवंगा पाण्यात उकळून त्या पाण्याने तुमचं घर पुसून घ्या. जर घराला लागलेली नजर असेल, कोणी तुमच्या घरावरती वाईट नजर ठेवून असेल, घरात सतत काही ना काही होत असेल तर यामुळे तुमच्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी मदत होते. घरातील वायुशुद्धी होते आणि समृद्धी प्रवेश करत असते. उपाय आहे दहावा, लवंग आपल्या तिजोरीत ठेवावी आणि त्यानंतर ओम कुबेराय नमः हा जप म्हणायचा आहे लक्ष्मी पूजनाच्या रात्री मित्रांनो. त्यामुळे आपल्याकडचं धन वाढतं, लक्ष्मी स्थिर राहते. उपाय नंबर 11वा, धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री 11 लवंगा ज्या आहेत ते शेजारी ठेवून तुम्हाला झोपायचं आहे आणि सकाळी ती जमिनीला स्पर्श करून प्रवाहित करायची आहे. त्यामुळे आपल्या घरात आरोग्य येतं, समृद्धी येते आणि दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला मिळत असतात. तर ओम नमो श्री क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. कोणताही तुम्हाला जर यामधला उपाय जर करायचा असेल तर हा मंत्र जो आहे तो तुम्हाला नक्की अवश्य बोलायचा आहे. हा मंत्र 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला बोलायचा आहे. लवंग पुसताना मनातल्या मनात समृद्धीचा संकल्प करायचा आहे. तुमची इच्छा मात्र तुम्ही बोलायला विसरायचं नाही.
तर माता लक्ष्मी ही श्रद्धेने पूजली की ती कधीच दुरावत नाही. या धनत्रयोदशीला किंवा लक्ष्मीपूजनाला या 11 लवंगांचा हा उपाय करून एकदा नक्की बघा आणि आपल्या जीवनात संपन्नतेचा दिवा जो आहे तो कायमस्वरूपी प्रज्वलित करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. जय श्री महालक्ष्मी.